तालिका सभापती महोदय.
जय महाराष्ट्र. निवेदन घे माननीय मंत्री महोदय. ऑनलाईन.
माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधान परिषद नियम 46 अन्वये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं हे निवेदन या ठिकाणी मी सभागृहासमोर करत आहे. राज्यातील राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी समन्वय संघटनेने आपल्या विविध मागण्यांसाठी दिलेल्या निवेदनावर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली व दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये काल दिनांक 13/12/2023 रोजी बैठक घेण्यात आली. <clears throat> या बैठकीमध्ये माननीय आमदार, विविध संघटनांचे प्रतिनिधी व वरिष्ठ शासकीय अधिकारी उपस्थित होते. सदर बैठक ही जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भातील असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी सुरू केलेले आंदोलन व त्यावर यापूर्वी शासनाने नेमलेली सुबोध कुमार समिती, या समितीमार्फत शासनास प्राप्त झालेले अहवाल व या संदर्भातील शासनाची भूमिका यावर या बैठकीमध्ये सविस्तर उहापोह करण्यात आला. या बैठकीत उपस्थित असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या मागणीनुसार त्यांच्या संघटनेच्या मान्यतेबाबत मुख्य सचिवांना निर्देश दिले. अधिकारी कर्मचारी संघटनेने ज्या ज्या मागण्या केलेल्या होत्या त्या सर्व सकारात्मक भूमिकेने तपासून त्यावर खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. दिनांक 31/5/2005 पूर्वी जाहिरात दिलेल्या अधिसूचित केलेल्या पदांवरील नियुक्तांना मनसे निवृत्तीवेतन नियम 1982 अंतर्गत समाविष्ट करणे याबाबतचा प्रस्ताव माननीय मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात येत आहे व याचा लाभ सुमारे 26,000 अधिकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. 80 वर्षावरील निवृत्ती वेतनधारकांना केंद्राप्रमाणे अतिरिक्त निवृत्ती वेतन अदा करणे या संदर्भातील प्रस्ताव मान्यतेच्या अंतिम टप्प्यात आहे. 3. सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्राप्रमाणे वाढवण्याबाबत निर्णय या संदर्भात निर्णय करण्यात येत आहे. निवृत्ती वेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी कमी करणे याबाबतचा प्रस्ताव मान्य करण्यात येत आहे. वित्त व लेखा विभागातील सेवा प्रवेश नियमांबाबत या संदर्भात बैठक झाली असून निर्णय अंतिम टप्प्यात आहे.
सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या प्राप्त झालेल्या मागण्यांपैकी महत्त्वाची मागणी जुनी पेन्शन लागू करण्यात संबंधातील आहे. यावर विचार करण्यासाठी शासनाने श्री सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली असून सदर समितीचे सदस्य श्री सुधीर श्रीवास्तव तसेच श्री KP बक्षी आहेत.
बोलायचं निवेदन.
जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधात नेमलेल्या या समितीने आपला अहवाल गेल्याच आठवड्यात शासनास सादर केला आहे. यामध्ये समितीने सुचविलेल्या तरतुदी लागू करण्याकरिता याचा सविस्तर अभ्यास होणे आवश्यक आहे. सदर अभ्यास करण्याचे निर्देश अतिरिक्त मुख्य सचिव वित्त व अतिरिक्त मुख्य सचिव सेवा यांना देण्यात आले आहेत. हे दोन्ही अधिकारी संघटनेच्या प्रतिनिधींशी विचार विनिमय करून आपले मत मुख्य सचिव यांच्या मार्फत शासनास सादर करतील. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. प्राप्त अहवाल व त्यावरील चर्चा व अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. सदर अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल. मी सदनास ग्वाही देऊ इच्छितो की संघटनेच्या मागण्यांप्रती शासन सकारात्मक आहे. त्यामुळे संघटनेने सुरू केलेला संप त्वरित मागे घ्यावा व सर्वसामान्य जनतेची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी असे मी सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय, सभापती महोदय.
कपिल पाटील साहेबांचं एक हे आहे. कपिल पाटील साहेब.
माननीय मुख्यमंत्र्यांचं जे निवेदन आहे ते एक एक मिनिट मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांचं जे निवेदन आपण वाचून दाखवलं त्याचं जरूर स्वागत करतो, परंतु जुनी पेन्शन लागू करण्याबाबत तुम्ही सकारात्मक पाऊल उचललंय त्याबद्दल अभिनंदन. परंतु त्याच्या अगोदरचा जो आकडा तुम्ही सांगितला 2005च्या अगोदर, 1 नोव्हेंबर 2005च्या अगोदरचे जे कर्मचारी आहे तो आकडा दुरुस्त करावा, तो अंतिम समजू नये, कारण याच्यामध्ये त्या तारखेच्या अगोदर लागलेले नंतर कायम झालेले, त्या तारखेच्या अगोदर सेवेत आलेले परंतु नंतर अनुदानावरती आलेले आणि त्या अगोदर नियुक्त झालेले परंतु नंतर नियमित झालेले असे तीन भाग होतात आणि ती संख्या साधारण 40,000च्या घरात जाते. हे आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून द्यावं एवढीच माझी विनंती आहे.
माननीय मंत्री.
मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून देण्यात येईल.
सन्मान्य.